महायुवतीतील घटक पक्ष शिवसेना उमेदवारांच्या प्रचारानिमित्त माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी
या ठिकाणी आलेले आहे.
माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
shirdi तील द्वारकानगर येथे भव्य सभा घेतली. सभेला उत्स्फूर्त गर्दी आणि जोरदार घोषणाबाजीने अक्षरशः माहोल पेटून उठला.
त्यांचे देखील आभार.
पूर्ण रोड वीरभद्र मंदिरापर्यंत झाला पाहिजे, अशी आमच्या प्रभागातील नागरिकांची मागणी आहे. त्याचबरोबर पावसाचं जेव्हा पाणी येतं, याच्या शेजारी आता आपण जाणार आहोत, सातव्या माळ्या शेजारी जो नाला आहे त्या नाल्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे आणि तिथे त्याच्यावर छोटे छोटे जे पूल आहे उपनगरांचे, ते पूल पण झाले पाहिजे, अशी एक मागणी आहे. त्याचबरोबर आपण MIDCचं एक मोठं क्लस्टर या shirdi शहरामध्ये सुरू केलं आहे. तर मी आपल्याला विनंती करतो, हा जो प्रभाग आहे द्वारकानगर राजगुरुनगर हा अतिशय सर्वसामान्य गोरगरीब लोकांचा हा प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये तरुणांची मोठी संख्या आहे आणि ते सगळे बेरोजगार आहेत, सगळ्यांचा हातावर पोट आहे. तर माझी विनंती अशी असेल की या प्रभागातील किमान 100-125 मुलांना या MIDC मध्ये नोकरीला घेतलं पाहिजे. त्याचबरोबर आमच्या ज्या 3 नंबर गेट आहे saibaba संस्थांचं मंदिराचं, ते 3 नंबरचं गेट जर आपण खुलं केलं तर त्या 3 नंबरच्या गेटच्या बाजूने आमच्या सर्व लोकांचे व्यवसाय आहेत आणि ते व्यवसाय चांगले सुरू होतील, तर ते 3 नंबरचं गेट खुलं करावं. त्याबरोबर जो लक्ष्मीनगर रतिलालजी लोढा आणि बाजारताहून जो बायपास जातो, तो रिंग रोड जातो, तो रिंग रोड या इलेक्शन नंतर करावा, कारण की येणारा सिंहस्थ कुंभमेळा लाखो करोडो भक्त नाशिकमध्ये येतील आणि ते shirdi ला पण येतील, तर ह्या सगळ्या गोरगरीब जनतेंना त्याचा फायदा झाला पाहिजे, त्याचा व्यवसायामध्ये रूपांतर झालं पाहिजे. त्यासाठी आमच्या बाजूला येण्यासाठी रस्त्याची गरज आहे आणि तो रस्ता होणं गरजेचं आहे. तर तो आता आपण आमदार साहेबांनी त्या दिवशी त्याचं नारळ फोडलं, फक्त त्या रस्त्याचे 65 कोटी रुपये आपल्याकडे आहे, तर ते गतीने झालं पाहिजे. आणि आपल्याकडे काही निधीची कमतरता नाही, कारण की साहेबांकडं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं खातं आहे, तर ते खातं पण एक चांगलं दर्जेदार आणि मोठं खातं आहे, त्यामुळे साहेबांकडून हे कामं होणं गरजेचं आहे. बाराचारीचं अर्ध काम झालेलं आहे आणि अर्ध बाराचारीचं काम बाकी आहे. तर ते बाराचारीचं आजच आम्ही तिथं प्रचाराला गेलो असता त्या भागातील लोकांनी सांगितलं की बाराचारीचं पूर्ण काम दत्तनगरच्या पुढे गेलं पाहिजे. अशा छोट्या छोट्या मागण्या आहे आणि आपण त्या पूर्ण करायला अशी मला अपेक्षा आहे. मी बाळासाहेब तुकाराम गोंदकर विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे आणि आपण इथं आलात, प्रभाग क्रमांक 3च्या उमेदवारांच्या वतीने व या नागरिकांच्या वतीने आपले जाहीर आभार मानतो. यानंतर माननीय दादांना विनंती करतो की आपणच आपलं संबोधन करावं.
सद्गुरू साईनाथ महाराज.
पंचायत नगर परिषद निवडणूक 2025च्या महायुतीच्या या प्रचाराच्या सभेला उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, वेळेची कमतरता असल्यामुळे मी सगळ्यांचं नाव घेऊ शकणार नाही. आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, आमच्या या प्रभागाचे महायुतीचे धनुष्यबाण चिन्हावर असलेले अधिकृत उमेदवार माननीय सौ कोते आशाबाई कमलाकर, नमस्कार.
आणि आमचे दुसरे उमेदवार माननीय ठाकरे बापू पांडुरंग. नगराध्यक्ष पदासाठी माननीय थोरात जयश्री विष्णू. असे हे तीन उमेदवार आम्ही या महायुतीच्या वतीने या प्रभागामध्ये दिलेले आहेत. उपस्थित असलेले सर्व आलेले आमच्या पत्रकार मित्र आणि युवक मित्रांनो, सर्वात प्रथम मला यायला थोडा उशीर झाल्याबद्दल मी आपली माफी मागतो. जे जे काही प्रश्न कमलाकर भाऊंनी मांडलेले आहेत, आज बरेचसे नवा भाग या प्रभाग 3 मध्ये जुळालेला आहे. काही लोक नव्याने इथं राहायला आले, काही लोक जुन्या काळापासून इथे राहतात. जे नव्याने इथे राहायला आले असतील त्यांनी एकदा जे जुने राहणारे लोक आहेत त्यांना एकदा जुना काळ विचारा, shirdi ची काय परिस्थिती होती. ही shirdi 25 वर्षामध्ये जेव्हा ग्रामपंचायतून नगर परिषद झाली, नगरपंचायत झाली, त्या कालावधीमध्ये shirdi ची परिस्थिती आणि आज 25 वर्षानंतर या shirdi ची परिस्थितीमध्ये जमीन आसमानाचा अंतर आहे. 25 वर्षापूर्वी काही काही ठराविक लोकांची मक्तेदारी या shirdi मध्ये होती. काही ठराविक लोक या shirdi मध्ये सर्वसामान्य माणसांची shirdi म्हणून नाही, पण ठराविक 5 लोकांची shirdi म्हणून या shirdi ची ओळख होती. आज या 25 वर्षाच्या प्रवासामध्ये 5 लोकांची shirdi पासून तर सर्वसामान्यांची shirdi चा प्रवास हा जर शक्य झाला असेल तर हा फक्त आणि फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांमुळे शक्य झाला. आज या ठिकाणी सर्वसामान्यांना न्याय मिळतो. आज आपण जो आनंदाने बसतो, खेळतो, एकामेकाशी बोलतो, प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला इथं काम करायची संधी आहे, नोकरीची संधी आहे. आज इथं युवक आपल्या मतानी, आपल्या व्यक्तिमतानी आपण या परिसरामध्ये वावरतो. अशी परिस्थिती shirdi ची नव्हती. ही shirdi shirdi ठेवण्यासाठी आमच्या सगळ्या लोकांचं, इथे व्यासपीठावर बसलेला प्रत्येक ज्येष्ठ नागरिक याचा त्याग आहे, आमचा परिवाराचा त्याग आहे. आणि म्हणून shirdi नगर परिषदेची आणि नगरपंचायतच्या 25 वर्षामध्ये या shirdi च्या सर्वसामान्य जनतेने कधीही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची साथ सोडली नाही. या shirdi नगरपंचायतमध्ये सातत्याने प्रत्येक वेळेस माननीय साहेबांवर विश्वास दाखवला आणि मतदान टाकलं. आज एक वर्षापूर्वी झालेली विधानसभेमध्ये देखील आठव्यांदा म्हणजे 40 वर्ष या shirdi च्या जनतेने आमदार म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर विश्वास टाकला आणि आमदार केल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. सत्ता येते जाते, कोणीतरी निवडून येतं, कोणीतरी पराभूत होतं, पण मला हा प्रश्न पडतो की आज जे समोर उभे राहिलेले उमेदवार आहेत, आज जे वेगळे वेगळे चिन्ह घेऊन लोक उभे आहेत, हे लोक तेव्हा कुठं होते जेव्हा shirdi मध्ये याच प्रभागामध्ये पूर आला होता? हे लोक तेव्हा कुठं होते जेव्हा लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं? हे लोक तेव्हा कुठं होते जेव्हा shirdi ला कोविडमध्ये बंद पडून लोकांना ऑक्सिजनची गरज होती, हॉस्पिटल बेडची गरज होती? हे लोक तेव्हा कुठं होते जेव्हा shirdi मध्ये जातीय दंगला झाला आणि ते शांत करायची जबाबदारी आमच्यावर आली? आज काही उमेदवार 15 दिवसामध्ये अचानक राजकारणामध्ये येऊन मतं मागायला सुरुवात केली. काही लोक तर डायरेक्ट फॉर्म भरायला shirdi मध्ये पहिल्यांदा आलाय. आणि अशी परिस्थिती या shirdi च्या राजकारणाची झाली आहे की कोण कोणाला मतदान मागतंय काही कळायला तयार नाही. प्रभाग नंबर 4चा माणूस 6 मध्ये मतं मागतोय, 7 वाला 9 मध्ये फिरू राहिलाय, 9 वाला 1 मध्ये फिरतोय आणि एक जण तर निमगावला पोहोचला मतं मागत मागत, त्याला माहितच नाही की shirdi कुठे संपते. यांना निवडून आणणार, यांचं योगदान काय तुमच्या जीवनामध्ये? आज जेव्हा आपण महाराष्ट्रामध्ये चित्र पाहतो, या महाराष्ट्रामध्ये टीव्हीवर पहा, सगळीकडे लोक जेव्हा प्रश्न विचारतात तर महिलांची तक्रार असते, आम्हाला पाणी मिळत नाही, इथं रस्ता नाहीये, इथं कचऱ्याची गाडी येत नाही. shirdi एकमेव शहर या महाराष्ट्रामध्ये आहे जिथं 24 तास स्वच्छ प्यायला पाणी आहे, कचऱ्याची घंटा गाडी प्रत्येक गल्लीत येते आणि रस्ते देखील कॉन्क्रिटीकरण प्रत्येक भागामध्ये कमलाकर भाऊ झालेले आहे, पूर्ण भागामध्ये झालेले आहे. आपल्याला काय पाहिजे? या सगळ्या विकासाचा रथ आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालेला आहे. आज काही लोक येऊन फिरून नमस्कार करून सांगतात आम्ही तुमचे रस्ते करू, कोणी मुलाखत घेतली म्हणे मी 24 तास पाणी देईल, मी रस्ते करेल. त्यांना हे माहीतच नाही की हे सगळं झालेलं आहे बाबा. काही लोक आश्वासन देतात मी सगळ्यांना नोकरीला लावतो, कुठं? घरी. काही लोक आश्वासन देतात मी shirdi चा विकास करणार, कसं? केंद्रामध्ये आमची सरकार आहे, राज्यामध्ये आमची सरकार आहे, आमदार आपले आहेत, पालकमंत्री आपले आहेत आणि काम हे करणार. मग आम्ही फक्त भजन जेवण करायला आलोय. काहीतरी खोटं बोलायचं, काहीतरी चित्र निर्माण करायचं, हे shirdi साठी अत्यंत घातक आहे. आज shirdi जर सुरक्षित आहे, आज जर shirdi समृद्ध आहे, आज जर आपण जात धर्माच्या पलीकडे जाऊन shirdi मध्ये एकोपा कायम ठेवायचा जर यश आपल्याला मिळत असेल तर याचं कारण समोर बसलेली आमची मायबाप जनता आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटीलच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे कार्यकर्ते, ज्यांनी कधीही भेदभाव जाती आणि धर्मामध्ये केला नाही. आपलं एकच काम. आज shirdi मध्ये जेव्हा 2 खून झाले 9 महिन्यापूर्वी, त्या 2 खुनाचा परिणाम पूर्ण shirdi वर झाला. लोक घाबरायला लागले, लोक म्हणले shirdi सुरक्षित नाही. त्या दिवशी मी शब्द दिला होता की याच्या पुढे असं घडणार नाही. तो शब्द आणि आजचा दिवस 10 महिन्यामध्ये एकही अशी घटना डॉक्टर सुजय विखे पाटलांनी या shirdi मध्ये घडू दिली नाही. आणि म्हणून ही सत्ता गर्दीची यासाठी आहे की मी तुम्हाला आज हे शब्द द्यायला आलोय की 2 वर्षामध्ये shirdi पूर्ण गुन्हेगार मुक्त केल्याशिवाय सुजय विखे थांबणार नाही. आमच्या मुली सुरक्षित बाहेर फिरल्या पाहिजे, आमच्या महिला बाहेर सुरक्षित फिरल्या पाहिजे. आज MSF ची गाडीच्या माध्यमातून आमची गाडी, नगरपंचायतीची गाडी प्रत्येक गल्लीमध्ये एका माता भगिनीच्या फोनवर हजर होते. आपण जवळपास 500 किलो गांजा या shirdi मध्ये पकडला. आज shirdi ची जी परिस्थिती होती, जेव्हा मी बोललो प्रसादालयाचं मोफत जेवण बंद करा, सगळ्या महाराष्ट्रामध्ये माझ्यावर टीका झाली, पण मी घाबरलो नाही, कारण की मला माहित होतं की माझी भूमिका ही shirdi च्या महिलांसाठी आहे. महिला सुरक्षित ठेवायची असेल तर आपल्याला ही घाण साफ करावीच लागेल. आणि त्या दिवस आहे जेव्हा shirdi चं मोफत जेवण प्रसादालयाचं बंद झालं आणि जेव्हा saibaba ंच्या दर्शन रांगेमध्ये आपण जेवणाचे पास द्यायला सुरू केले, रोज 15,000 लोक जेवायचे कमी झाले. रोज ते 15,000 लोक कोण होते, कुठले होते? म्हणजे shirdi अशी होती की कोणी यायचं, इथं खून करायचा, निघून जायचं. हे shirdi आपण पाहिलेलं नाही. आपण आज आनंदात जगतोय म्हणून आपल्याला वाटतंय की shirdi चं वातावरण चांगलं आहे. shirdi चं वातावरण उगीच चांगलं नाही. इथं आम्ही उभे आहोत, आमचे सगळे कार्यकर्ते उभे आहेत, आमचे हे उमेदवार उभे आहेत, म्हणून shirdi सुरक्षित आहे. एक चूक, एक चूक आणि हे shirdi चं अस्तित्व संपून जातं. एक चूक आणि आपण जे 25 वर्ष या shirdi ला एका परिवारा म्हणून ठेवलं, ते shirdi चं पूर्ण परिवार उद्ध्वस्त करायला कमी पडणार. सुजय विखे असल्याने काय फार फरक पडला असं मी म्हणत नाही. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील असल्याने काय फार फरक पडतो असं माझं म्हणणं नाही, पण आम्ही नसल्याने काय होऊ शकतं याचं चित्र तुम्ही पाहू शकणार नाही. आणि म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, ही निवडणूक कुठल्या भूलथापाला बळी न पडता, कुठल्या आश्वासनाला बळी न पडता, कोणीतरी खोटं चित्र तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करता याला बळी न पडता आज आपण तुमच्या समोर उभे आहे. आमचे हे सगळे उमेदवार जेव्हा 2 तारखेला मतदानासाठी तुम्ही जाल तेव्हा 2 तारखेला मतदानाला गेल्यानंतर वरती खाली आजूबाजूला काहीच पाहू नका. वरती एक कमळ दाबायचंय आणि खाली 2 धनुष्यबाण, हे 3 बटन तुम्ही दाबा, तुमच्या 5 वर्षाच्या सुरक्षतेची गॅरंटी डॉक्टर सुजय विखे या ठिकाणी घ्यायला आलेला आहे. आपल्याला रोजगार निर्माण करायचा. shirdi मध्ये होणारी MIDC ही आपल्या या shirdi च्या सुशिक्षित बेरोजगारांची एक सुवर्ण संधी आहे. shirdi मध्ये होणारा थीम पार्क हा आपल्या या shirdi मध्ये सुशिक्षित बेरोजगारांना नोकरीची संधी आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या महिन्यामध्ये माननीय रिलायन्सचे चेअरमन मुकेश अंबानीशी बोलून जे थीम पार्क कमलाकर भाऊ आपण 40 कोटीचं करणार होतो, माननीय मुख्यमंत्र्यांनी अंबानींना सांगून 260 कोटी रुपयाचा आराखडा आपण थीम पार्कचा बनवलेला आहे. हे काम आपण करू शकतो. आपण नुसतं असं मोकळं फिरत सुटलो नाही. इतके उमेदवार झाले की काय थानपत्ता लागत नाही आणि चिन्ह असे असे की काय करायचा मार्ग नाही. लोकांनी एसी घेतला, आता थंडीत एसीचं काय काम आहे? पंखा घेतला तो हलू राहिला, कधी डोक्यावर पडेल माहिती नाही. शिट्टी घेतली त्याचा आवाज निघत नाही. पांगुळगाडा घेऊन लोक उभे, पांगुळगाडा कोणाला लागतोय? असे असंख्य चिन्ह घेऊन लोक उभे आहेत आणि फोटो तर असे भारी भारी टाकलेत बोर्डावर, सगळे तयार होऊन, कोणी लग्नाचे फोटो टाकलेत, कोणी कसले फोटो टाकलेत. काम करणारा माणूस असा असतो, दाढी करायला सुद्धा वेळ नाही आणि पैसे नाही, आपण काम करतो. आपले कपडे भारी कधी नाही, आपल्या चपला फाटक्या, आपण फाटके, कारण की आपल्याला वेळच मिळत नाही देखणं दिसायला, भांग पाडायला, दाढी करायला. मी शेवटची दाढी लग्नाला केली होती, त्याच्यानंतर माझा काही संबंध लग्नाशी आली, कारण की आपल्याला आपण कसं दिसतो यापेक्षा आपण जनतेला कसं या ठिकाणी आनंदात ठेवू शकतो, खुश ठेवू शकतो, हे आपलं काम आहे. आणि म्हणून आपल्याला या समृद्ध shirdi करायची असेल, आज मी 44 वर्षाचा झालो, 44 वर्षामध्ये सगळं करून झालंय, विकास करून झालाय, पण एक स्वप्न मी पाहिलंय आणि ते स्वप्न साकार करायचं असेल तर या निवडणुकीमध्ये आपल्याला आम्हाला साथ द्यावी लागेल. मी स्वप्न पाहिलंय की 44 वर्षाचा आज 50 वर्षाला पोहोचूस तर माझ्या 50व्या वाढदिवसाच्या दिवशी आपण shirdi मध्ये इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम मध्ये एक तरी IPL match shirdi मध्ये करणार आहोत. हे स्टेडियम, हे IPL ची क्रिकेट मॅच, हे आपल्या shirdi च्या रोजगाराची संधी आणि उत्पन्नाचं साधन आहे. हे करण्यासाठी मला तुमची आवश्यकता आहे. तुम्ही हा विचार करू नका की कोण उभा आहे, तुम्ही हा विचार करू नका की आपण कोणाला मतदान टाकतोय, तुम्ही हा विचार करू नका की कोण चांगला आहे कोण वाईट आहे. एक कमळ आणि दोन धनुष्यबाणाचं बटन दाबा, माझ्याकडे पाहून दाबा. मी शब्द देतो की जो विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवलाय, चूक न करता 2 तारखेला मतदान टाकून आमच्या कोतेताई असतील, ठाकरे असतील, यांना आपण आणि आमच्या थोरातताई नगराध्यक्ष पदाला आपण मतदान टाकून विजयी करा. जो shirdi चा विकास रथ आहे, हा shirdi चा विकास रथ असाच आपण कायम ठेवू. जो 40 वर्ष आशीर्वाद तुम्ही आमच्या परिवाराला दिला, जो 40 वर्ष आशीर्वाद तुम्ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना दिला, तोच आशीर्वाद आमच्या सगळ्या उमेदवारांना एक कमळ आणि दोन धनुष्यबाण या उमेदवारांना तुम्ही आशीर्वाद द्याल हा विश्वास व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. पूर्ण ताकदीने, जिद्दीने आपल्या मुलींच्या सुरक्षतेसाठी, आपल्या माता भगिनींच्या सुरक्षतेसाठी, आपल्या मुलांच्या रोजगारासाठी, आपल्या पुढच्या भवितव्यासाठी फक्त आणि फक्त कमळ आणि धनुष्यबाण जिथं दिसेल तिथं बटन दाबून द्या. अरे पंखा आणि एसी जरी बाजारामध्ये घेतला, पंखा आणि बाजार जरी एसी आपण घेतला बाजारामध्ये तर तो 1 वर्षाच गॅरंटी देतो. तुमचे 3 बटन मी तुम्हाला 5 वर्षाची गॅरंटी देऊ राहिलो की आपण या shirdi मध्ये विकास करून दाखवू, आपण या shirdi मध्ये भविष्य घडवून दाखवू, हे काम आपण करू शकतो. त्याचबरोबर आपण माननीय नानाभाऊ काटकर यांनी रासपामधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्यांचे देखील मी स्वागत करतो, मनापासून आभार व्यक्त करतो. आणि कोतेबाबा मंदिराचं काम, तुम्ही कामाची काळजी करायची नाही. कोतेबाबाचं मंदिर असेल, चारी अंडरग्राऊंड करायचा विषय असेल, रिंग रोड पुढच्या 2 वर्षामध्ये सुजय विखे पूर्ण करून दाखवणार हा पण शब्द आहे. हे काम आम्ही करू शकतो आणि आपला आशीर्वाद आमच्या पाठीमागे असंच ठेवा. आपण सगळे आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.